सर, जिल्ह्यातली फार मोठी कुस्ती आहे ही.
अतिशय चांगली कुस्ती आणि संगदीप कांबळे.
पंचांना जरा विशेष लक्ष द्यायला सांगा.
मॅट थोडं मारून घेता का कोणाचा तरी पाय.
ऑब्जेक्शन द्या, या ब्ल्यूचं ऑब्जेक्शन द्या. कुणाकडे असेल ती पंच कुणी नेला इथला, ह्याला बसायला चेअर द्या. चांदबाई
सरपंच म्हणून श्रीराम गोडगे सर आखाड्यामध्ये आलेले आहेत. सतीश काका मिस्किन साईड पंच आणि आखाडा प्रमुख म्हणून सचिन पाटील सर अशा तज्ञ पंचाचा संच MAHAKHEL या चॅनलच्या माध्यमातून अखंड भारतभर जगभर लाईव्ह प्रक्षेपण चाललेलं आहे.
ह्याचं ऑब्जेक्शन कुठे? पंच द्या, डॉक्युमेंट द्या.
आजचा हा थरार. स्टेजच्या समोर आता कोणी उभा राहू नका. कुस्तीचा आनंद सर्वांना घेऊ द्या. आता उन्हाची तीव्रता कमी झालेली आहे, त्यामुळे कुस्ती यानंतर आशिफ मनियार तयार राहा, ओंकार वाघमोडे तयार राहा. आशिफ मनियार रेड कास्टूम मध्ये आणि ओंकार वाघमोडे ब्ल्यू कास्टूम मध्ये तयार राहा.
बार्शी रासपा तालुका अध्यक्ष माननीय किशोरजी गाडेकर साहेब यांना विनंती आणि त्यांच्या सर्व सहकार्यानं आपण व्यासपीठावरती या, व्यासपीठावरती विराजमान व्हावं. हलगीवाले पाहुण्यांना घेऊन या. हलगीवाले एक मिनिट, हलगी कुठे आहे? इकडे इकडे इथून ह्या बाजूने यायला लागलेत.
समर्थ होके रेड कास्टूम मध्ये आणि रोहित जाधव ब्ल्यू कास्टूम मध्ये एकसष्ट किलो तयार राहा. कुस्ती एक मिनिट ही झाल्यानंतर विश्रांती कोणाला मिळणार नाही, लगेच कुस्ती लागणार आहे. फार मोठा प्रोग्राम आहे. जर आपण मंद गतीनं कुस्त्या घेत गेलो तर रात्रीच्या एक वाजतील. झोळी रेडनं प्रेम पवारनं बांधलेली आहे.
विजय सातपुते पाहुण्यांना घेऊन स्टेजवरती जातील, स्टेजवरती घेऊन जावा.
शबाश. आणि बाय फॉल पैलवान प्रेम पवार रेड कास्टूमचे पैलवान हे फायनल मध्ये प्रवेश केलेला आहे सत्तावन्न किलो वजन गटामध्ये.
स्कोर काय जात आहे कुस्ती? स्कोर चार. चला.